तर लिंब घेतली आणि पाण्यात घातली आणि पाण्यामध्ये थोडं मीठ घातलं. पाणी चांगलं उकळून घेतलं, कारण ही लिंब काहीच कामाची नव्हती, एकदम सुकलेली होती. तर मग त्याचा वापर मी अशा पद्धतीत केला. भांडी स्वच्छ करण्यासाठी ही लिंब कामाला आली. पाण्यामध्ये भांडी बुडवून घ्यायची आणि भांडी स्वच्छ करून घ्यायची. हे पहा, पाणी किती गढूळ झालेलं आहे. आता ही भांड्यांना स्वच्छ करून घेतल्यानंतर किती चमक आलेली आहे हे पहा. आणखी भांडी मी दाखवते. ही सगळी भांडी मी त्याच्यात स्वच्छ करून घेतलेली आहे. आता याला सुती कपड्याने चांगलं पुसून घेऊया, म्हणजेच कोरडं करून घेऊया, म्हणजे त्याची चमक अजून वाढेल. आता हे कोरडं करून घेतलेलं आहे सुती कापडाने. हे पहा, किती चमक आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा.